उड्या टाकायच्या असतील, यसनेला कासरा नसेल तर गाडीवर बसतानाच बसू नका.
अय
विनाकारण पुढं पिकात गाड्या जात आहेत.
अय पड्याल चर्चा करणार. चला घ्या सर मागे घ्या, निकाली पण निकाली रेषेपाशी थांबू नका. चला चला मागे चला, मागल्या तासाच्या बाहेर जाऊन थांबा. अय बॅरगेटच्या आत उभारले. चला चला बाकी चला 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 चला. सुटला सुटला गट क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 2 बाद झाल्या, तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. पड्याल भिवऱ्या पळतोय, अतिशय सुंदर.
हा पंच गाड्या क्रमांक 23चा निकाल, 23चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी श्री सोनजाई वाघजाई प्रसन्न वंशिका प्रदीप शेळके होळीचा गाव सौरभ ड्रायव्हर ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली, भिवऱ्याची गाडी, गाडी सेमीला पात्र.